राजा पुन्हा प्रश्न विचारतोय श्री शुकदेवजी महाराजांना, महाराज तुम्ही मला नाम महात्म्य वर्णन करून सांगितलं, माझ्या मनात काही प्रश्न आहेत. म्हणे काय? तुम्ही मागे सृष्टीची उत्पत्ती सांगायला सुरुवात केली त्यावेळेला सांगितलं की ब्रह्मदेवानं सगळ्यात आधी देव आणि असुरांची सृष्टी केली. तुम्ही मला मानवीय सृष्टी वर्णन करून सांगितली, मनु आणि शतरूपांची संतती, त्यांच्यापासून झालेला त्यांनी विस्तार तुम्ही ऐकला. आता मला देव असुरांची सृष्टी कशी झाली ते ऐकायचे, कृपा करून सांगा. सांगू लागले, प्राचीन बर्ही नावाचा जो राजा होता त्याचा पुत्र त्यांनी हा प्रचेतस त्यांनी झाले. प्रचेतसांचा मुलगा झाला दक्ष. या दक्षानं विंध्याचल पर्वतावर अघमर्षण नावाच्या तीर्थामध्ये हंसगुह्य नावाच्या स्तोत्रानं भगवंताचं स्तवन केलं. भगवान प्रसन्न झाले, त्याला अनेक प्रकारचे वरदानं दिले. हा त्यानंतर त्यांनी महाराज हा त्याचा पुढे जाऊन विवाह झाला. त्याच्या पत्नीचं नाव होतं असिक्नी. या असिक्नीपासून त्याला दहा हजार मुलं झाले. हा कसे झाले असतील माणसं विचारात पडतात, महाराज एवढे मुलं कसे झाले असतील. मी तुम्हाला या युगातला प्रसंग सांगत नाही, मी तुम्हाला सत्ययुगातला प्रसंग सांगतो. सत्ययुगाचं आयुर्मान पण जास्त होतं, सत्ययुगातल्या लोकांचं आयुर्मान पण त्यांनी जास्त होतं. अशी त्यांनी संतती प्रत्येकाला होऊ शकत होती. हा म्हणून त्यांनी प्रश्नचिन्ह त्यांनी शास्त्रावर पुराणांवर त्यांनी उभं करत जाऊ नये महाराज. असू द्या, गोस्वामीजींनी लिहून ठेवलंय या श्रीमद भागवताच्या बाराव्या स्कंधामध्ये सुद्धा शेवटी कलीचे धर्म सांगितलेले आहेत. कली कधी शांत होणार हे पण सांगितलंय. ज्यावेळेला मनुष्य प्राणी हरभऱ्याच्या झाडाखाली विश्रांती करील त्यावेळेला कलियुग संपेल. आता हरभऱ्याचं झाड एवढं एवढंच असतंय महाराज, त्याच्याखाली माणसानं विश्रांती करायची म्हणून माणूस किती छोटा व्हायला पाहिजे. आता मनुष्य छोटा व्हायला लागला, हा म्हणून गोवर्धन फार दूर आहे, चोवीस किलोमीटर अंतर आहे. हा कुठून? वृंदावनापासून गोवर्धनाचं. आणि देव रोज गोवर्धनाला जात होता, रोज चोवीस किलोमीटर गाय घेऊन जात होता. कसं काय जात असेल आपण लक्षात घेतलं पाहिजे. द्वापार युगातली त्यांनी हा जे सर्व लोक आहेत ना त्यांची उंची आपल्यापेक्षा फार मोठी, सहज जरी चालले तरी कितीतरी दूर अशा पद्धतीने जाऊ शकत होते. त्यांना चोवीस किलोमीटर अंतर फारसं त्यांनी वाटत नसेल, पण असं त्यांनी तर्क लावणं पण गरजेचं आहे. असू द्या, दहा हजार त्यांनी मुलं झाले, त्यांचं नाव हर्यश्व ठेवलं. त्यांना सांगितलं तुम्ही त्यांनी तपश्चर्या करण्याकरिता जर तुम्हाला राज्य चालवायचं आहे, गेले तपश्चर्या करायला. त्यांना नारदजी महाराज भेटले. नारदांनी त्यांना त्यांनी बरेच प्रश्न विचारले. हा ते प्रश्न ऐकून ते विरक्त झाले, त्यांनी संन्यास घेतला. दहा हजार मुलांनी संन्यास घेतला. दक्षाला कळालं, तो म्हणला बरं झालं, मुलांचं कल्याण झालं म्हणलं आपल्या, त्यांनी संन्यास घेतलेला आहे. मग त्याला अजून मुलं झाले हा एक हजार, त्यांचं नाव ठेवलं शबलश्व. त्यांना पण सांगितलं जा जंगलात तपश्चर्या करा. ते गेले. गेल्यानंतर पुन्हा नारदजी महाराज भेटले, त्यांना उपदेश केला, ते पण संन्यासी झाले. दक्षाच्या लक्षात आलं, तो म्हणला मला मुलं होतात आणि हा नारद उपदेश करतो आणि ते मुलं संन्यासी होतात, याला काही काम नाही, बुवा लोकांना काही काम नाही महाराज. हे मो मोघम त्यांनी फिरत राहतात, हिला उपदेश कर त्याला उपदेश कर, लोकांना वेडं करून टाकतात. हा म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं माझ्या मुलांना उपदेश केले आणि संन्यास त्यांनी घ्यायला लावला. दक्ष रागावला. रागावलेल्या दक्षानं नारदाला शाप दिला.
मी तुला शाप देतो, एक मुहूर्तभर सुद्धा एका जागेवर तू राहू शकणार नाहीस. नारदजी कायम भटकंतीवर आहेत, त्याचं कारण दक्षाचा शाप आहे. म्हणजे ठराविक ठिकाणी नारदांना शाप लागू होत नाही. तो म्हणजे त्यांनी भगवंताच्या धामात गेल्यानंतर, वैकुंठ धामात गेलं की शाप लागू होत नाही. हा, भगवत नामचिंतनात त्यांनी राहिले की शाप लागू होत नाही. हा, ते त्यांनी पंढरपुरात आश्रम करून राहतात नारदजी महाराज. विष्णुपदावर नारदाचा आश्रम आहे, तिथं त्यांनी शाप लागू होत नव्हता. पण द्वारकेत गेल्यानंतर शाप लागू होत नव्हता असं त्यांनी महाराज होतं. पण शाप देऊन टाकला नारदांना. यानंतर या दक्षाला साठ मुली झाल्या, साठ मुली झाल्या. साठ मुली झाल्यानंतर त्यांनी महाराज त्या मुलींचे विवाह करून दिले. सत्तावीस मुली त्यांना चंद्रमाला दिल्या. सत्तावीस नक्षत्र आहेत की नाही महाराज, हे नक्षत्र म्हणजे या दक्षाच्या मुली आहेत. त्याच्यापैकी त्याचं एकावरच प्रेम होतं, एकीवर, तिचं नाव तो रोहिणी. रोहिणी नक्षत्रावर जास्त प्रेम करत होता. बाकीच्या ज्या सव्वीस बापाकडे गेल्या दक्षाकडे, म्हणल्या आमचा पती फक्त रोहिणीवरच प्रेम करतो आणि आमच्याकडे दुर्लक्ष करतो. दक्ष रागावला आणि अविचारानं जावायला शाप दिला, महाराज तू क्षयरोगी होशील. आता त्याला हे कळायला पाहिजे होतं, जावायला शाप दिल्यानंतर सत्तावीस मुलींचं नुकसान होणार आहे, पण तरी शाप देऊन टाकला. मग द हा चंद्रानं त्यांनी महाराज तपश्चर्या केली सौराष्ट्र देशामध्ये जाऊन, समुद्राच्या काठावर. आपण जातो ना सौराष्ट्र सोमनाथ, त्याला लोक सोरटी सोमनाथ म्हणतात. सोरटी अपभ्रंशित शब्द आहे. सौराष्ट्र सोम सौराष्ट्र सोमनाथांचे असं त्यांनी आपण ज्योतिर्लिंग स्तुतीमध्ये म्हणतो, सौराष्ट्र त्याला म्हणत जावं. मग तिथं चंद्रानं तपश्चर्या केली, भगवान शंकर प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी विचारलं काय पाहिजे, म्हणे सासऱ्याने शाप दिलेले तू क्षयरोगी होशील. पण दक्षाच्या शापानं त्यांनी घटत घटत चालला होता चंद्र. भगवान शंकर म्हणले तू त्याचा शाप तर मी घालू शकत नाही, पण वरदान देऊ शकतो. पण काय वरदान मिळालं, त्याच्या शापानं घटत घटत जाशील आणि माझ्या वरदानानं त्यांनी वाढत वाढत जाशील. म्हणून दक्षाच्या शापानं त्यांनी घटत घटत चंद्र त्यांनी महाराज अमावस्येपर्यंत जातो आणि भगवान शंकराच्या वरदानानं पुन्हा प्रतिपदेपासून त्यांनी वाढत वाढत पौर्णिमेपर्यंत येतो. असं त्याचं घटनं आणि वाढणं या कारणाकरता आहे. असं त्यांनी सत्तावीस मुली चंद्राला दिल्या, दोन मुली भूतगणांना दिल्या, दहा मुली धर्माला दिल्या, तेरा मुली कश्यपला दिल्या, दोन मुली अंगिराला दिल्या, दोन मुली कृशास्वाला दिल्या, चार मुली तार्क्षाला दिल्या. तुम्ही हिशोब नंतर करा, साठ हिशोब बरोबर होईल. महाराज मला वेळ आता कमी आहे ना, मी काय करू. म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी महाराज ज्या तेरा मुली दिल्या होत्या आणि कश्यपाला, त्याच्यामध्ये त्यांनी महाराज त्या तेरा मुलींमध्ये दिती आणि आदिती नावाच्या दोन मुली आहेत. त्या दिती आणि आदितीच्या घरी देव आणि असुर त्यांनी प्रगट झाले. देव असुर कसे जन्माला आले याचं वर्णन करून सांगायचं आहे. म्हणून आदितीच्या घरी जे जन्माला आले ते देव जन्माला आले आणि दितीच्या घरी जे जन्माला आले ते दैत्य जन्माला आले. असे देव आणि असुर त्यांनी जन्माला आले. त्याच्या नावातच दडलेलं आहे महाराज ते. दिती म्हणजे द्वैत बुद्धी आणि आदिती म्हणजे अद्वैत बुद्धी. अशी द्वैताद्वैत बुद्धी ज्या ज्यांची अद्वैत बुद्धी आहेत ते देवस्वरूप आहेत आणि ज्यांची द्वैत बुद्धी आहेत ते त्यांनी असुर आहेत, दैत्य आहेत असं त्यांनी पाहायला मिळतं. म्हणून त्यांनी दितीच्या पोटी जन्माला आले, हा ते असुर त्यांनी जन्माला आले.
देवतांना राहण्याचं स्थान प्राप्त झालं स्वर्ग, ऊर्ध्वलोक, आणि असुरांना राहण्याचं स्थान प्राप्त झालं पाताळ, अधोलोक. त्यांच्या मनात कायमच खटकत राहिलं, ते वरच्या मजल्यावर राहतात, आम्ही खालच्या मजल्यात राहतो. त्यांना श्रेष्ठ स्थान दिलं, आपला अधोलोक दिला. मग काय केलं पाहिजे? आपल्याला ते पाहिजे, आपलं तर पाहिजेच पाहिजे, पण ते पण पाहिजे. म्हणून स्वतःचं पण ठेवलं आणि त्यांचं पण प्राप्त करण्याकरिता निघाले. यालाच असुर म्हणतात. नाही कळालं तुम्हाला? म्हणजे स्वतःचं तर हवंच हवं, पण आपल्याबरोबर त्याचं सुद्धा आपल्यालाच त्याने हवं. म्हणजे आपल्याच तू पोळीवर सगळं तूप ओढून घ्यायचं, अशी अवस्था ज्यांची असते ते असुरच आहेत महाराज. महत्त्वाची गोष्ट आहे. मग त्यांनी असुरांनी आक्रमण करायला सुरुवात केली देवतांवर. पण देवतांवर आक्रमण करून सुद्धा देवता परास्त होत नव्हत्या, कारण देवतांजवळ श्रीगुरु होते. देवतांच्या इंद्राच्या त्यांनी गुरुचं नाव आहे बृहस्पती. म्हणून बृहस्पतीच्या त्या मार्गदर्शनामुळं इंद्र विजयी होत होता, असुरांचा त्यांनी निपात होत होता. हा, एकदा काय झालं, दैत्यांनी अशा पद्धतीने देवतांवर आक्रमण केलं. हा, पण ते आक्रमण केल्यानंतर देवतांना हीनदीन होऊन त्यांनी पळून जावं लागलं. का बरं? गुरुरहित राज्य झालं होतं. त्याचं कारण असं होतं की बृहस्पती महाराज इंद्राच्या त्या सभेमध्ये आले होते. नृत्य करणाऱ्या अप्सरासमोर नाचत होत्या, वाद्य वाजत होते आणि गुरुजी समोरून आले. इंद्रानं गुरुजींना पाहून नाही पाहिल्यासारखं केलं, नमस्कार सुद्धा केला नाही. हे का झालं? अतिसामीप्यात अवज्ञा. हा, म्हणजे त्यांनी हा गुरुजीच लोकल करून टाकले. हा, कळतं ना तुम्हाला? जसं गावातला जावई असला ना आणि अमरावतीला एखादा असला की गावातल्या जावायलाच म्हणतात पाहुणे येणार आहेत, तुम्ही आवरा सगळं. आता हा पण जावईच आहे ना वेड्या, तो जरी अमरावतीहून यायचा असला तरी हा पण तेवढ्याच किमतीचा आहे, पण तो सतत डोळ्यासमोर दिसतो ना, म्हणून त्याची किंमत राहत नाही. उगा एखाद्याच्या घरात भांडणं लागायचे, घेणं देण्याचं असं सांगून असं सांगू नये, तरीसुद्धा मला एवढं सांगायचं फक्त अतिसामिप्यात अवज्ञा, अशी अवज्ञा होत असते. पण गुरुजी समोर आले पण नमस्कार केला नाही, गुरुजी रुष्ट झाले, निघून गेले. बृहस्पती निघून गेल्यानंतर गुरुरहित राज्य झालं. इंद्र हीनदीन होऊन फिरू लागला. मग काय करावं? ब्रह्मदेवाकडे त्यांनी गेले. ब्रह्मदेवानं सल्ला दिला. विश्वरूप नावाचा त्यांनी एक ब्राह्मण आहे, त्याला त्यांनी अशा म्हणजे त्वष्टा नावाचे ऋषी आहेत, त्यांच्या मुलाचं नाव होतं विश्वरूप, त्याचं अजून एक नाव होतं त्रिशिरा. त्याला गुरु म्हणून स्वीकारा. पण त्याला गुरु म्हणून स्वीकारलं, त्याच्या माध्यमातून पुन्हा आपलं राज्य त्यांनी प्राप्त करून घेतलं. पण या त्रिशिराचे मामा होते असुर. हे देवतांच्या नावे त्यांनी आहुती टाकून यज्ञ करायचे, पण यज्ञ करता करता एक दोन आहुत्या असुरांच्या नावे पण टाकायचे. हे इंद्राला कळालं. इंद्र त्यांनी आला, हातात खडगच घेऊन आला. गपचूप त्याने पाहिलं, माझा गुरु असून माझ्या शत्रूच्या नावाने आहुत्या टाकतो म्हणून रागावला. हातात तलवार घेऊन त्याला तीन मुंडके होते, तो हा त्या त्वष्टा ऋषींच्या मुलाला त्रिशराला ते तीनही मुंडके त्यांनी अशा पद्धतीने उडवले. म्हणजे बघा किती सात्विक असला पाहिजे इंद्र. एक गुरु पळून लावला आणि दुसरा मारूनच टाकला डायरेक्ट. अशी त्यांनी इंद्राची अवस्था होती. मग ब्रह्महत्या लागली, ती ब्रह्महत्या चांडाळीसारखी त्याच्या मागे पळू लागली. त्यानं ती पृथ्वीला, जलाला, वृक्षांना आणि स्त्रियांना अशा पद्धतीने वाटून दिली. असं पुढे त्यांनी वर्णन आहे.
त्वष्टा ऋषी रागावले, माझ्या मुलाला त्यांनी मारलेला आहे, हा आणि मग आम्ही त्याचा बदला घेईन विश्वरूपाला त्यांनी मारल्या कारणानं. मग यज्ञ सुरू केला. यज्ञामध्ये आहुत्या टाकत होते. इंद्राला मारणारा मुलगा व्हावा असं म्हणायचं होतं, पण आहुती टाकता टाकता मंत्र चुकले आणि इंद्राकडून मरणारा मुलगा व्हावा असे शब्द बाहेर पडले. म्हणून त्या यज्ञातून एक पुत्र प्रगट झाला, त्याचं नाव आहे वृत्रासूर. वृत्र असुर, हा हा वृत्रासूर त्यांनी प्रगट झाला. वृत्रासुरानं त्यांनी थैमान घातलं महाराज. इंद्राला त्यांनी त्रस्त करून टाकलं. काही केल्या वृत्रासूर मरतच नव्हता. हा त्याला त्यांनी वरदान होतं की कोण्या शस्त्राकडून अशा पद्धतीने लोखंडाकडून मृत्यू होय होऊ नये असं वरदान त्याला प्राप्त, शस्त्राकडून मृत्यू प्राप्त होऊ नये असं वरदान त्याने मिळवलं होतं ब्रह्मदेवाकडून. मग कोण्या शस्त्रानं मरत नव्हता महाराज. मग काय करावं? भगवंताकडे गेले आणि भगवंतानं सल्ला दिला, त्याला जर मारायचं असेल तो शस्त्रानं मरणार नाही, मग त्याच्याकरिता वज्र तयार करावं लागेल. दधीची ऋषींकडे जा, त्यांच्या अस्थि अस्थि घ्या आणि मग त्याच्यापासून वज्र तयार करा. दधीचे ऋषी त्यांनी देवदैठण क्षेत्रात राहत होते. नगर पुणा हायवेवर हा एक बेलवंडी फाटा आहे, त्या बेलवंडी फाट्यापासून बेलवंडीकडे जात असताना मध्ये गाव लागतं, त्याला देवदैठण असं त्याने नाव आहे. खरं त्या गावाचं नाव आहे देहठाण. तिथं दधीची ऋषी राहत होते. देवा तर तिथं गेल्या आणि त्यांना म्हणू लागले की तुमचे अस्थि त्यांनी आम्हाला देऊन टाका. देवानं सांगितलंय जगावर उपकार करण्याकरिता जगाच्या कल्याणा संतांचे विभूतीन देह कष्टविती परोपकारे या नियमानुसार स्वतःचं शरीर दधीची ऋषींनी सोडून दिलं आणि स्वतःच्या अस्थि इंद्राला देऊन टाकल्या. इंद्रानं विश्वकर्माच्या माध्यमातून वज्र तयार केलं. आता हे काही शस्त्र नाही, ते वज्र हातात घेतलं मग वृत्रासुराबरोबर युद्ध केलं. वृत्रासूर युद्धामध्ये त्यांनी मारला गेला. मरताना वृत्रासूर भगवंताचं स्तवन करत होता. न नाकपृष्ठम न च पारमेष्टम असं त्यांनी वर्णन आहे. न सार्वभौमं न रसाधिपत्यम न योगसिद्धिर्न पुनर्भवम असमंजसत्वाम विरहस्यकांक्षे. भगवंताचं स्मरण केलं, देवा तुझं काहीच नको आहे मला, तुझं स्मरण फक्त व्हावं एवढीच इच्छा आहे. मरताना असुर कुठं देवाचं नाव घेत असतो का? पण यानं देवाचं नाव घेतलं आणि प्राण सोडून दिले, वृत्रासूर मारला गेला. हा राजानं प्रश्न विचारला, महाराज हा असुर असून भगवंताचं नामचिंतन का करतोय? सांगितलं, हा मागच्या जन्मामध्ये चित्रकेतू नावाचा राजा होता. चित्रकेतू, याला एक कोटी बायका होत्या. कशा त्यानं केल्या असतील कुठून मला माहीत नाही महाराज, पण एवढ्या बायका त्यानं केल्या होत्या, संतती त्याला त्याने होत नव्हती. एका ऋषींनी त्यांनी महाराज त्याला एक फळ दिलं होतं, ते फळ त्यानं थोरल्या राणीला खायला दिलं. ते राणीनं खाल्लं, तिला संतती झाली. बाकीच्या राण्यांना वाईट वाटायला लागलं, तिचंच कौतुक होत आहे. मग काय करू, ते बाळ मारून टाकलं पाहिजे. सगळ्या राण्यांनी मिळून एका दासीला त्यांनी धन दिलं आणि विष पाजून बाळ मारून टाकलं महाराज. का बरं झालं असेल माहिती आहे? मागच्या जन्मामध्ये तेवढ्या राण्या काळ्या मुंग्या होत्या महाराज, आणि ज्याला मारून टाकलं ना त्यानं गरम पाणी टाकून त्या मुंग्या मारून टाकल्या होत्या. त्या बदला घेण्याकरिता त्याच्या सावत्र आई झाल्या आणि पुन्हा त्यांनी विष पाजून त्याला मारून टाकलं. राजा रडू लागला. असा त्यांनी फार दिवसांनी मुलगा झाला होता. नारदजी महाराज आले, त्या नारदजींनी तो जीवात्मा परत बोलावला आणि मग त्याच्यासमोर प्रश्न विचारला, तुझे आईवडील आहेत, रडतायत का निघून गेला? तो म्हणला, मला मागचे फार जन्म आठवतात, असे अनेक आईबाप मला झालेले आहेत, कोणाकोणाकरता रडत बसू? या शरीरातून बाहेर झालं की हे कळतं महाराज. बाहेर होऊन पाहतो मी, लगेच नका हो.
हा म्हणजे लक्षात येतं महाराज, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून असं त्यांनी कळालं. हा राजा विरक्त झाला, त्यानं साधना केली आणि ह्या चित्रकेतू पुढे जाऊन त्यांनी महाराज विद्याधर झाला, त्याला विद्याधर पदवी प्राप्त झाली. देवतांच्या सभेमध्ये भगवान शंकर एकदा कामदेवाची परीक्षा देत होते आणि दिगंबर अवस्थेत असणाऱ्या शंकरानं पार्वतीला मांडीवर बसवलं होतं. हा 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 त्यांनी तिथे गेला चित्रकेतू, तो म्हणला का रे तुला जगाच्या अखेरीत बायको मिळाली का, मला एक कोटी बायका आहेत म्हणला. हा अशी त्यांनी बायकांची टिमकी त्यांनी म्हणतो, भर सभेत साधू संतांच्या समोर बायको मांडीवर घेऊन बसलास. भगवान शंकर कामदेवाची परीक्षा देत होते. हा ते काही बोलले नाहीत, पण पार्वतीला राग आला, एवढ्या लोकात शंकराचा अपमान करतो, जा मी तुला शाप देते, तू असुर होशील. पण तोच विद्याधर चित्रकेतू पुढच्या जन्मात असुर झाला. भगवान शंकर तिला रागावले, म्हणजे त्याची काय चूक आहे, मी खरोखर साधू संतांच्या सभेत बायको मांडीवर घेऊन बसलो, त्याची काय चूक आहे. मग पार्वतीनं उशाप दिला, ती म्हणजे जरी असुर झालास तरी अंतकाल समयाला तुला भगवंताचं स्मरण होईल, म्हणून देवाचं स्मरण करता करता त्यानं शरीर सोडून दिलं. अशी वृत्रासुराची कथा त्यांनी वर्णन करून सांगितली. यानंतर त्यांनी महाराज असुर मारले जाऊ लागले, म्हणून देवतांची असणार दैत्यांची असुरांची असणारी माता हा दिती तिला वाईट वाटायला लागलं. कश्यप ऋषींकडे गेले, त्यांना म्हणजे माझी विनंती आहे, इंद्र त्यांनी माझ्या सगळ्या मुलांना मारतो आहे, माझ्या मुलांचं संरक्षण त्यांनी हा होणारा मुलगा मला झाला पाहिजे, असं काहीतरी व्रत मला सांगा. तिला पुंसवन नावाचं व्रत सांगितलं, एक वर्षाचं व्रत होतं, काही नियम सांगितले. त्याच्यात एक नियम असा होता, संध्याकाळच्या वेळेला रात्री अंथरुणात अंग टाकत असताना हात पाय स्वच्छ धुवून अंथरुणामध्ये प्रवेश करायचा. एक दिवशी फार दमली होती. इंद्र त्यांनी माझी सावत्राई मला मारण्याकरिता व्रत करते आहे म्हणून एका बालकाचं रूप धारण करून आश्रमात आला होता. तो तिची सेवा करत होता सावत्राईची. कशाकरिता, कुठं चुकते हे पाहण्याकरिता. चुकली की तिचा गर्भ नष्ट करायचा, पण चुकली महाराज. तिनं काय केलं, हात पाय न धुताच अंथरुणात प्रवेश केला. इंद्रानं तिच्या गर्भात प्रवेश केला, तिच्या गर्भाचे सात तुकडे गेले. ते सात तुकडे होणे मेले नाहीत महाराज. मग आम्हाला का मारतोस म्हणू लागले. त्यानं सात तुकड्यांचे परत सात सात तुकडे गेले. आता किती झाले, एकोणपन्नास. हा प्रसूत झाली आणि एकोणपन्नास तीन पन्नासावा इंद्र त्यांनी असे पन्नास लेकरं तिला झाले. हा इंद्राला मारणारा मुलगा व्हावा असं म्हणायचं, हा याच्याकरिता व्रत केलं होतं, पण चुकली. पण इंद्राची सहाय्यता करणारे मुलं झाले आणि ते एकोणपन्नास मुलांना मरुद्गण असं नाव प्राप्त झालं आणि ते स्वर्गाला त्यांनी इंद्राबरोबर निघून गेले. मरुद्गण, या मरुद्गणांपैकी एक मरुद्गण ज्याला इंद्राचा शाप प्राप्त झाला होता त्याला मृत्यूलोकात त्यांनी यावं लागलं. तो म्हणजे त्यांनी श्री चांगदेव महाराज, श्री संत चांगदेव महाराज, ज्यांनी ज्ञानोबारायांच्या त्यांनी चरित्राला त्यांनी अशा पद्धतीने झळाळी दिलेली आहे, ज्यांच्यामुळे त्यांनी ज्ञानोबारायांचा महिमा लोकांच्या समोर जास्त रूपात तशा पद्धतीने प्रगट झाला, ते श्री संत चांगदेव महाराज. आपल्यापासून जवळ नगरला त्यांनी नगरपासून जवळ नारायणडोह नावाचं एक गाव आहे, त्या नारायणडोह गावामध्ये मुधोपंत कुलकर्णी नावाचे त्यांनी ब्राह्मण राहत होते. त्या मुधोपंतांच्या घरी त्यांनी हा मरुद्गण जन्माला आला. ऐश्वर्य संपन्न असणारा हा मरुद्गण आहे, म्हणून चौदाशे वर्ष त्यांनी जगता आलं. ऐश्वर्यातच अशा पद्धतीने राहिला, स्वर्गातलं ऐश्वर्य भोगणार आहे, पण शापानं त्यांनी आला होता. संत होऊन साधू संतांची संगती झाली, मुक्त झाला महाराज. मुक्तत्व त्यांनी अशा पद्धतीने प्राप्त झालं. असं चांगदेव महाराजांचं आपल्या जवळ आपण चरित्र त्यांनी पाहतो. अशा पद्धतीने त्यांनी मरुद्गणांची कथा सांगत हा सहावा स्कंध या ठिकाणी पूर्ण झाला.